नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज 3 ऑक्टोबर 2025. आज आपल्या फार्मला, सुमन फार्मला भेट देण्यासाठी शेतकरी मित्र आलेले आहेत. राहणार मूळ अंमळनेरचे आहेत. आपण काय पद्धतीने कामं करतोय शेतामध्ये, त्यांनी यूट्यूबवर आपले व्हिडिओ पाहिले आणि त्यांनाही असं वाटलं, त्यांनी कॉल केला का बा आम्हाला पाहायचं आहे. आम्ही म्हटलं welcome, शेतकरी असाल तर नक्कीच या. त्यांची पण आपण आता ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मी नितीन अशोक पाटील, मूळ अंमळनेरचा राहणार आहे, जळगावला आता राहतोय. आमचंही हे मोसंबी जी लागवड केली दादांनी, ती पद्धत खूप वेगळी आणि युनिक वाटली ती बघायला. आणि सोबत टरबूज लावतायत ते, म्हणजे पिकामध्ये जो गॅप पडतो तो कसा भरून काढावा, तो त्यांच्याकडून नवीन काहीतरी करता येतं, उत्पन्न गॅप नाही पडणार, तर ते खूप छान पद्धत वाटली.
हा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जेणेकरून उत्पन्न मिळत राहील, कारण की याला तर 2 वर्ष लागतीलच, गॅप नाही पडणार. हां,
ते यूट्यूबला मी तुमचे व्हिडिओज बघितले 2-3 वेळेस, पण म्हटलं प्रत्यक्ष आपण जाऊन बघून या, म्हणून म्हटलं चला फार्म हाऊसवर.
करेक्ट करेक्ट, बढिया. मग मी तर प्रत्येक शेतकऱ्याला आवर्जून सांगेल का या व्हिजिट करा आणि तुम्ही पण तुमच्याकडचं मार्गदर्शन मला द्या. म्हणजे
म्हणून मगाशी तुम्हाला 2-3 वेळेस कॉलही लावले की दादा तुम्ही जेव्हा जाल तेव्हा आपण स्वतः जाऊया आणि एकदा बघून घेऊ.
हा, मग आता ते बरोबर आहे, करेक्ट. आज आपण प्लॉट नंबर 3मध्येच आहे. कालचा आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे का आपण टरबूज लागवड करत होतो. काल रात्रीच्या पाण्यामध्ये बेड तुम्ही पाहू शकता का बेड प्रॉपर ओले झालेले आहेत छान.
सुंदर.
आणि साधारणतः आपण यांना 3 दिवस, 2.5 ते 3 दिवस किंवा 4 दिवस, जोपर्यंत आता ते व्यवस्थित वापसा कंडिशनला येत नाही, किंवा आताही वापसा कंडिशनला आहे, पण जे पिकांसाठी आपल्याला वापसाच कंडिशन ठेवायचं आहे, म्हणजे रोपं उगवून आल्यानंतरच आपण आता त्यांना पाणी देणार आहे. पाणी पण एकदम सुरुवातीला कमीच द्यायला पाहिजे टरबूज बियांनाही, आणि जमीन तर ओलीच आहे, पण बी लागवड केल्यामुळे आपण पाणी त्या माध्यमांना देतो आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जर कोणतेही माझे शेतकरी मित्र येत असतील तर नक्की त्यांनी सुमन फार्मवर भेट द्यावी ही अपेक्षा करतो. नमस्कार.
नमस्कार.